नमस्कार माझे शेतकरी व पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर गणेश घुसळे. स्वागत आहे तुमच्या हक्काच्या गिर क्रांती या चॅनलवर. आपल्या फार्मवर मिळतात भावनगर ब्रीडच्या शुद्ध जातीवंत व दुधाळ गिरगाई. गिरगाई म्हटलं की सर्वात आधी आठवतं A2 दूध, आरोग्य आणि सेंद्रिय शेती. आणि हे सर्व एकत्रित अनुभवायचं असेल तर भैरवनाथ डेअरी फार्म वाळकी हे शेकडो पशुपालकांचे विश्वासाचं ठिकाण आहे. प्रत्येक आठवड्याला आपल्या फार्मवर 35 ते 40 गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध असतो. मी स्वतः डॉक्टर असल्याने सर्व गायींच्या आरोग्याची तपासणी करूनच गायी दिली जाते. आपल्या फार्मवर महाराष्ट्रातूनच नव्हे तर आजूबाजूच्या राज्यातूनही पशुपालक येतात व फार्मला भेट देऊन गायी खरेदी करतात. याचं कारण असं की आपल्या फार्मची गुणवत्ता. भैरवनाथ डेअरी फार्मचं वैशिष्ट्य म्हणजे येथे फक्त गिर गाई विक्रीच केली जात नाही, तर येथे गायीच्या आरोग्य व संगोपनाबद्दल मार्गदर्शनही दिलं जातं. तर दूरवरून आलेल्या पशुपालकांच्या राहण्याची, जेवणाची व्यवस्था देखील आपल्या फार्मवर केली जाते, जेणेकरून त्यांना मुक्कामाला राहून स्वतः गायीची खात्री करून त्यांच्या पसंतीची गाई खरेदी करता येईल. पशुपालकांच्या रिक्वायरमेंटनुसार देखील आपण गिर गाई व कालवडी उपलब्ध करून देतो. तर पशुपालक मित्रांनो, आज 6 नोव्हेंबर 2025 आपल्या फार्मवर 24 ते 25 गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्यामध्ये काही गायी गाभण आहेत, तर काही चालू दुधाच्या वेलेल्या आहेत व छोट्याल्या कालवडी देखील उपलब्ध आहेत. तर आपण त्यांच्या क्रमवाईज किमती तसेच त्यांच्याविषयी डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला यापुढील लॉटचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर एक नंबरच्या गाईपासून सुरुवात करू. तर आपल्या फार्मवरची एक नंबरची गाय आहे, तर ही लिलडीमध्ये सेकंड लॅक्टेशनमध्ये वेलेली आहे. खाली तिला कालवड आहे. दोन टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. गाई एकदम शांत स्वभावाची, कोणी पण येऊन दोन टायमाचं मिल्किंग करून घेऊ शकता. लिलडी कलरमध्ये गाय. तर हिची किंमत आपण 81,000 रुपये सांगतोय, पण 75,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. पाहू शकता लिलडी कलरमध्ये आणि खाली पण तिला कालवड आहे लिलडीमध्ये. तरी आपल्या फार्मर 2 नंबरची गाय आहे, तर ही थर्ड लॅक्टेशनमध्ये तिसऱ्या वेताला जणण्यासाठी एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची 14 लिटर प्लस राहील. मोठ्या मापाची गाय आहे. तर हिची किंमत पण आपण 80,000 रुपये सांगून 71,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार करायचा आहे. शांत स्वभावाची गाय, भरपूर मोठ्या मापाची, 14 लिटर प्लस हिची मिल्क कॅपॅसिटी राहील. 2 नंबरची गाय.
तरी 3 नंबरची गाय आहे, ही सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला. तर जन्यासाठी हिला एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटीची 12 लिटर प्लस राहील. तिची किंमत आपण 75,000 रुपये सांगतोय, पण 70,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. एकदम शांत स्वभावाची आहे, मोठ्या मापाची, पाहू शकता. हिची 70,000 रुपये फायनल किंमत राहील 3 नंबरची गाय. तरी 4 नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये जन्यासाठी 2 ते 3 दिवस वेळ आहे तिला फक्त. सडातला अंतर, काशीचा आकार पहा. मिल्क कॅपॅसिटी तिची पण 12 लिटर प्लस राहील. तिची किंमत आपण 75,000 रुपये सांगतोय, पण 65,000 रुपये हिचा फायनल व्यवहार होईल. एकदम प्युअर भावनगर ब्लड लाईनची गाय पाहू शकता सेकंड लॅक्टेशनमध्ये. तरी 5 नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये भरपूर मोठ्या मापाची, पाहू शकता तिची हाईट, लांबी. तर हिला जाण्यासाठी जवळपास 12 ते 15 दिवस वेळ आहे. तर तिची किंमत आपण 90,000 रुपये सांगतोय, 85,000 रुपयाला फायनल व्यवहार करायचा आहे. सडातला अंतर, काशीचा आकार पाहून घ्या. भरपूर मोठ्या मापाची सेकंड लॅक्टेशनमध्ये फक्त. तर 85,000 रुपयाला याचा फायनल व्यवहार होईल. तरी 6 नंबरची गाय आहे, ही थर्ड लॅक्टेशनमध्ये तिसऱ्या वेताला. तर जन्यासाठी तिला एक 4 ते 5 दिवस वेळ आहे फक्त. मिल्क कॅपॅसिटी तिची 12 ते 14 लिटरपर्यंत आहे. तर तिची किंमत आपण 70-75 सांगतोय, पण 65,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. एकदम शांत स्वभावाची गाय, मोठ्या मापाची, मिल्क कॅपॅसिटी तिची 14 लिटरपर्यंत राहील. तरी 7 नंबरची गाय आहे, वेलेली, खाली तिला गोरा आहे काबऱ्या रंगाचा, पाहू शकता. सेकंड लॅक्टेशनमध्ये गाय दुसऱ्या वेताला, एकदम प्युअर क्वालिटीमध्ये. तिचे कान, माथा, शिंगाचा आकार पाहू शकता. प्युअर भावनगर ब्लड लाईनची गाय. तर तिला आता 2 टायमाचं मिळून 10 लिटर दूध चालू आहे. कोणी पण फार्मला येऊन मिल्किंग करून घेऊ शकता. तर तिची किंमत आपण 65-70 सांगतोय, पण 61,000 रुपयाला तिचा फायनल व्यवहार करायचा आहे. तर 8 नंबरची गाय आहे, ही पण दुसऱ्या वेतामध्ये सेकंड लॅक्टेशन. तर तिला खाली गोरा आहे, वेलेली, 2 टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. तर तिची किंमत आपण 60,000 रुपये सांगतोय, पण 55ला फायनल व्यवहार करायचा आहे. ही पण एकदम शांत स्वभावाची आहे, कोणी पण फार्मला येऊन स्वतः मिल्किंग करून घेऊ शकता. चल, तर 9 नंबरची गाय आहे, हिला पण खाली गोरा आहे. 2 टाइम असं मिळून हिला 11 लिटर दूध चालू आहे. ही तिसऱ्या वेतामध्ये. तर हिची किंमत आपण 55,000 रुपये सांगतोय, पण 50,000 रुपये हिचा फायनल व्यवहार होईल. 2 टायमाचं मिळून 11 लिटर दूध चालू आहे तिला. तर हे 10 नंबरची गाय आहे, हिला जाण्यासाठी एक 7 ते 8 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटीची 8 ते 10 लिटरपर्यंत आहे. तर तिची किंमत आपण 55,000 रुपये सांगून 51,000ला फायनल होईल. पाहू शकता काशीचा आकार, सडातला अंतर प्युअरमध्ये पाहू शकता. तिचा कान माथा, हिचा फक्त 51,000 रुपये फायनल व्यवहार होईल. तर 11 नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेतामध्ये जणण्यासाठी एक 4 ते 5 दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची. तर घरगुती दूध खाण्यासाठी आपण ही कमी किमतीची गाय अवेलेबल केलेली आहे. हिचे 50-55 सांगून फक्त 45,000ला फायनल व्यवहार करायचा आहे. सडातला अंतर, कासाचा आकार पाहून घ्या. फक्त 45,000ला हिचा फायनल व्यवहार होईल घरगुती दूध खाण्यासाठी. तरी 12 नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला. ही पण भरपूर शांत स्वभावाची. बघा सडाचा अंतर, काशीचा आकार बघून घ्या. तर हिचे पण आपण सांगताना 65-70 सांगतोय, पण 60,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. किमती आपण सांगतानाच योग्य सांगितलेल्या आहेत. जर स्वतः फार्मवर आले तर 1000-2 हजाराचा मान सन्मान केला जाईल, नाहीतर किमती जास्त कमी होणार नाहीत. सांगतानाच योग्य किमती सांगितलेल्या आहेत. तर ही 13 नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला जणण्यासाठी हिला पण एक 5 ते 6 दिवस वेळ आहे फक्त. शांत स्वभावाची गाय आहे. तर हिची किंमत आपण 60-65 सांगतोय, पण 55,000 हिचा फायनल व्यवहार होईल. सडातला अंतर, कासेचा आकार पाहून घ्या. मोठ्या मापाची आहे, फक्त 55,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. तरी 14 नंबरची गाय आहे, ही पण एकदम शांत स्वभावाची. जणण्यासाठी 3 ते 4 दिवस वेळ आहे तिला. घरगुती दूध खाण्यासाठी मीडियम साईजची गाय आहे. तर हिची किंमत आपण 55,000 रुपये सांगतोय, 55-60, पण 48,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. सडाचा अंतर, काशीचा आकार बघा, एकदम शांत स्वभावाची गाय आहे.
48,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. 14 नंबरची गाय. ही 15 नंबरची गाय आहे. ही पण मोठ्या मापाची आहे. जणण्यासाठी हिला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटी तिची 12 लिटर प्लस राहील. प्युअरमध्ये पाहू शकता तिचा माथा, कान आणि एकदम शांत स्वभावाची ही पण. तर हिची किंमत आपण 65-70 सांगतोय, पण 60,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. सडातला अंतर, काशीचा आकार पाहून घ्या. 60,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. तरी 16 नंबरची गाय आहे. हिला जाणण्यासाठी एक 20 ते 25 दिवस वेळ आहे. त्यामुळे आपण हिची किंमत 55-60 सांगून फक्त 48,000 रुपये फायनल ठेवलेली. सडातला अंतर, काशीचा आकार पाहून घ्या. ही पण एकदम शांत स्वभावाची गाय. 20 ते 25 दिवस वेळ असल्यामुळे फक्त 48,000 रुपये आपण किंमत ठेवलेली. पाहू शकता एकदम शांत स्वभावाची गाय सेकंड लॅक्टेशनमध्ये. तरी 17 नंबरची गाय आहे. भरपूर मोठ्या मापाची पाहू शकता. थर्ड लॅक्टेशनमध्ये तिसऱ्या वेताला मिल्क कॅपॅसिटी तिची 14 लिटरपर्यंत आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाय पाहू शकता. तिच्या सडातला अंतर, काशेचा आकार पहा. तर मोठ्या मापाची भरपूर पाहू शकता. तर तिची किंमत आपण 80-85 सांगतोय, पण तिचा 71,000 रुपयाला फायनल व्यवहार होईल. जाण्यासाठी 15 ते 20 दिवस वेळ आहे तिला. तरी 18 नंबरची गाय आहे. तिसऱ्या वेतामध्ये भरपूर मोठ्या मापाची गाय आहे पाहू शकता. जणण्यासाठी हिला 25 दिवस ते 1 महिना वेळ आहे. मिल्क कॅपॅसिटीची 12 ते 14 लिटरपर्यंत राहील. तर टाईम असल्यामुळे आपण तिचे 75-80 सांगतोय, पण 65,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. सडातला अंतर, काशीचा आकार पाहून घ्या. तर एक महिना वेळ असल्यामुळे फक्त 65,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. तर 19 नंबरची गाय आहे. हिला जाणण्यासाठी 25 दिवस ते 1 महिना वेळ आहे आणि वेळ असल्यामुळे ही गाय पण आपण कमी किमतीला ठेवलेली आहे. हिचे 45-50 सांगून फक्त 41,000 रुपयाची फायनल ऑफर ठेवलेली आहे आपण. एक महिना वेळ असल्यामुळे.
41,000 रुपयाची ऑफर राहील. 19 नंबरची गाय. तर 20 नंबरची गाय आहे काबरा गिरमध्ये, सेकंड लॅक्टेशनमध्ये, जणण्यासाठी एक 8 ते 10 दिवस वेळ आहे तिला. मिल्क कॅपॅसिटी तिची 10 लिटरपर्यंत राहील आणि एकदम शांत स्वभावाची. तर हिची किंमत आपण 50-55 सांगून 45,000 रुपये फायनल ठेवलेली. सडातला अंतर, काशीचा आकार पहा. 45,000 रुपयाची फायनल किंमत राहील. तर 21 नंबरची काय आहे, ही काठेवाडी क्रॉसमध्ये, जणण्यासाठी याला 8 ते 10 दिवस वेळ आहे. तर हिची किंमत आपण 45-50 सांगतोय, पण 40,000 रुपयालाच हिचा फायनल व्यवहार होईल. सडातला अंतर, काशीचा आकार पहा. घरगुती दूध खाण्यासाठी 8 ते 10 लिटरपर्यंत मिल्क कॅपॅसिटी राहील. तर 40,000 रुपयाचा फायनल व्यवहार होईल. तर आपला फार्म आहे विश्वास, गुणवत्ता आणि संस्कार याचा एक सुंदर संगम. तर एकदा नक्की आमच्या फार्मला भेट द्या आणि अनुभवा गिरगाई पालनाची एक शुद्ध परंपरा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन लॉटसह. जय हिंद, जय गोमाता, जय गिर क्रांती.